संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट वाल्मिक कराड यांनी रचल्याचे पोलीस न्यायालयासमोर कशाप्रकारे सिद्ध करून दाखविणार? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आठ आरोपींना अटक करण्यात आली असून खंडणी प्रकरणात अटक असलेले वाल्मिक कराड यांना देखील हत्यात तीनशे दोन गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंदवून मोका लावण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य मास्टरमाइंड असलेले वाल्मिक कराड यांना सांगण्यात येत आहे. परंतु आता वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा कशाप्रकारे कट रचलेला आहे हे आता पोलिसांना न्यायालयासमोर देखील सिद्ध करावे लागणार आहे. तर ह्यातील मुख्य बाब म्हणजे खंडणी आणि हत्येचा एकमेकाशी थेट संबंध येत आहे, परंतु येत असलेला संबंध हे पोलीस प्रशासनाला सिद्ध करून दाखवावे लागणार आहे. तर खंडणी प्रकरणातूनच देशमुख यांची हत्या झाल्याचं देखील आता कशा प्रकारे त्यांचा कट रचलेला आहे हे देखील प्रशासनाला आता पोलीस प्रशासनाला न्यायालयासमोर सिद्ध करावं लागणार आहे. विष्णू चाटे यांच्या फोनवरून वाल्मिक कराड यांनी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणी प्रकरणात कॉल केल्याचा आरोप देखील आता त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. परंतु ज्या फोनवरून वाल्मिक कराड यांनी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणी मागितलेली आहे तोच विष्णू चाटेचा फोन गायब असल्याचे विष्णू चाटे यांनी सांगितलेलं आहे. आता हा फोन गायब झालेला फोन कशा प्रकारे प्रशासन सापडतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर विष्णू चाटेंचा जो फोन वापरलेला आहे तो फोन गायब असल्यामुळे आता सिद्ध करण्याच्या अडचणी देखील वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर हत्या प्रकरण ज्या दिवशी झालेलं आहे त्या दिवशी पाच ते सहा फोन कॉलमुळे वाल्मिक कराड यांच्या अडचणी वाढल्याचं देखील समोर येत आहे. कारण सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबरच्या दरम्यानमध्ये विष्णू चाटेसह घुले यांचा देखील वाल्मिक कराड यांच्याशी फोनवरून संवाद झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्याच प्रकारचा वाल्मिक कराड यांचे जो फोनवरून संवाद झालेला आहे याचा आवाज देखील चेक करणं सध्या चालू आहे. परंतु सध्या तरी वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावर मोका लावण्यात आलेला आहे. ह्यामुळे कुठंतरी वाल्मिक कराड यांच्या अडचणीत वाढ होताना पाहण्यास मिळत आहे. खंडणी ते हत्या प्रकरण जर जोडलं गेलं तर ह्या हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराडच असू शकतो असं देखील आता पोलिसांना न्यायालयामध्ये सिद्ध करावं लागणार आहे. आता पोलीस प्रशासन कागदोपत्री न्यायालयासमोर कशा प्रकारे सिद्ध करून दाखवितात हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.